चला, मस्त मस्त दिवसाच्या मस्त मस्त शुभेच्छा. नाश्ता झालेला आहे, जेवण झालेलं आहे, दुपारचे 2 वाजलेले आहेत आणि मग लक्षात आलं की आपण साय बाहेर काढून ठेवलेली आहे. नमस्कार, मी Dr Anagha Kulkarni, happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. ज्ञानामृत पाजळणारे पाजणारे चॅनल, ज्ञान आणि अमृत असं तुम्हीच म्हणता, मी म्हणते इन्फोटेनमेंट, इन्फॉर्मेशन, एंटरटेनमेंट, एन्जॉयमेंट, है की नाही. <clears throat> तर सकाळीच नाश्त्याच्या वेळेला हे फ्रीजमधनं विरजण लावलं होतं, दही काल सकाळीच लावलं होतं, आतमध्ये ठेवलं होतं लागल्यावर फ्रीजमध्ये आणि बाहेर काढून ठेवलं आज सकाळी. आणि आता जेवण झाल्यावर लक्षात आलं आपलं राहिलंय काम. मग 100 आकडे मोजले तुमच्यासोबत. आता पाणी घालते, लोणी आलेलं आहे बघा, तुमच्याशी बोलत बोलत दाखवते बघा, लोणी आलेलं आहे, दिसलं का? चला आता ह्याच्यात लोणीचं काम झालेलं आहे. आज अगदी अवतार आहे, असू दे, असतं कधी कधी. तर आता मस्तपैकी लोणी आलेलं आहे, पाणी घालून ठेवलेलं आहे. आणि लोणी आलं की लगेच काढून ठेवायचं नाही असं आमची आजी म्हणायची. म्हणजे लोणी आल्या आल्या लगेच आपण लोणी दुसऱ्यात काढून ठेवायचं नाही, लोणी एका बाजूला ह्याच्यातच करून ठेवायचं, भांड्यातच, पण काढायचं नंतर लगेचच. म्हणजे आजी आमची काय म्हणायची, आईपासून मुलाला लगेच वेगळं करायचं नाही असं म्हणायची. काय आता पूर्वीच्या बायका असं काय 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 छान छान बोलायचं नाही का. हे बघा, बहुत अच्छा लोणी आया है, बहुत अच्छा. हे बघा, दिसतंयच तुम्हाला, सांडलं असतं. चला असू दे. तर आता फक्त मी हात स्वच्छ धुतलेले आहेत, फक्त मी आता हे लोणी काढून ठेवणार आहे. आम्हाला काय लोणीचं हल्ली आमचं तूप खाणं कमी झालेलं आहे. आता गौरी गणपती जेव्हा येतील त्यावेळेला जरा तुपाकडं बघायचं, कारण फुलवाती लावायला लागतात, नैवेद्यावर घालायला लागतं ना, म्हणून. मस्त वास येतो, दह्याचा वास वेगळा असतो आणि लोण्याचा वास वेगळा असतो. तर आता तुम्ही मला विचारता, मॅडम तुम्ही दिवसभर काय करता, बाहेरचं जेवण आणता, बाहेरचा डबा लावलाय तुम्ही, काय करता दिवसभर? झोपा काढते, तुम्हाला गंमत माहिती आहे का? अलीकडे खनी मी मोबाईल बघत बघत कधीही झोपलेली असते, कधीही. आवडतं मला हल्ली झोपायला. एक डुलकी काढते आणि फ्रेश. माझ्या सासूबाई माझ्या या वयामध्ये होत्या की नाही, त्यावेळेला त्या तशाच करायच्या. TV बघत बघत, तेव्हा टीव्हीमध्ये छान म्हणजे छान छान सिरियल असायच्या, कमी असायच्या पण. तर TV बघत बघत त्या डुलक्या काढायच्या, झोपायच्या. मला फार राग यायचा. मला असं वाटायचं किती कामं पडली आहे, त्यांनी करावी कामं असं वाटायचं. त्यांचं कसं, त्यांना जे हवं तेवढं काम करायच्या, बाकीच्याला माझ्याकडे माणसंच, सगळ्याला बायकाच. पण तरीसुद्धा थोडं चिटकू पिटकू काहीतरी असतंच की. तर मला असं वाटायचं की त्यांनी ते काम करावं, कशाला झोपतात सारखं, तब्येतीला चांगलं. आपण म्हणतो ना तब्येतीला चांगलं नाही, तसं वाटायचं मला, तब्येतीला चांगलं नाही, सारखं काय झोपतात ह्या. पण आता माझ्या लक्षात आलेलं आहे की विशिष्ट वय झाल्यानंतर इतर कामं केली तरी, कारण बरंचसं आता रिटायर लाईफ असतं ना आपलं, फारशी कामं नसतात. खरं सांगते तुम्हाला, आता म्हणजे पूर्वीसारख्या जबाबदाऱ्या नसतात, कर्तव्य नसतात, काय नसते काय नसते. आता फक्त लाईफ जगायचं. काही जण मरण येत नाही म्हणून जगतात, आम्ही तसं काही नाही. आम्हाला आयुष्य मिळालेलं आहे म्हणून प्रत्येक क्षण आम्ही जगतो. अगदी आम्ही जेव्हा झोपतो तेव्हा सुद्धा आम्ही आनंदाने झोपतो. कोणीतरी मला विचारलं, मॅडम तुम्ही स्वयंपाक करत नाही, जेवण बाहेरून मागवता, मग तुम्ही काय करता दिवसभर? आम्ही झोपतो, माशा बिशा मारतो, भरपूर कामं असतात, पण धूळ काढत नाही, पसारा आवरत नाही, हेही तुम्हाला सांगते. नाही तर तुम्हाला वाटेल हे पण करते आहे, तसलं काय नाही. आवडीची कामं तेवढी करायची हो. मला ना ते फोनवर गप्पा मारायला का अजिबात आवडत नाही. एक 2 ते 3 वाक्य कामापुरती बोलली की माझं कामच संपलं. मला आवडत नाही गप्पा मारायला फोनवर, त्यामुळे माझा तोही काही प्रकार नाही आहे. नाहीतर काही ना फोनवर गप्पा मारायला जाम आवडतं ना, तासन तास कान आणि डोकं वाय आणि तोंड ह्या तिघांचं काम चालू असतं. माझं अजिबात नाही, माझं 2 ते 3 वाक्य झालं, काम संपलं. तर त्यामुळे इतर बरीच सारी कामं असतात आपल्याला, ती मी करत असते. मला गार्डनिंग एक आवडतं आणि मावशी आल्या की त्यांच्यासाठी मी पूर्ण वेळ देते. मावशी तास दीड तास काम करत असतात, तोपर्यंत मी त्यांच्या लहान मुलं कशी मागं पुढं असतात की नाही, तसं मी त्यांच्या मागं पुढं असते, गप्पा मारत असते, त्यांना पूर्ण वेळ देते मी, तो वेळ पूर्ण त्यांचा.
कदाचित तुम्हाला आवडेल ना आवडेल, पण नाही म्हणजे त्याच्यासाठी, म्हणजे गप्पा मारण्यासाठी, हां, म्हणजे त्या काय काम करतात, कसं काम करतात बघण्यासाठी नव्हे. आपलं मी आपलं सोफ्यावर ठिय्या मारून बसते, त्यांचं त्या काम करत असतात सगळीकडे, त्यांच्यासाठी तो वेळ आहे. तर अशा सगळी, आता हे तूप लागलं होतं ना, ते सगळं लावलं. धुवून काय होणार आहे, थोडंसं आता धुवायचं झालं सगळं. तुपाचा वापर. चला तर, आणिही बऱ्याच गप्पा गोष्टी आपण आज दिवसभरात करणार आहोत. तर आता माझं एक काम झालेलं आहे, लोणी काढायचं. उद्या डोशाबरोबर ताजं ताजं लोणी. आज संपलं होतं माहिती की तुम्हाला, मी भांडं धुवायला टाकलं नव्हतं का. आणि मग त्याच्यानंतर आता मस्तपैकी तास दीड तास ताणून द्यायची, एन्जॉय झोप. बघा बघा, जरा इकडं तिकडं गेले तर हे दूध म्हणतंय मी वर येतो, ये वर येतो. सकाळी एकदा अर्धा लिटर तापवलं होतं, आता एकदा अर्धा लिटर. अलीकडे आम्हाला दूध जास्त लागतं, पूर्वी लागत नव्हतं, अलीकडे जास्त लागतं. तर मी आत्ता लावणार आहे पोहे, घेऊन आले मी आत्ता. तर आता मी प्रथम पोहे लावणार आहे खायला. येता जाता खाल्ले जातात ते आमच्याकडं. हच्चे दावलं की हो पोहे म्हणजे. हे बघा, या डब्यातच लावून टाकते आता, या डब्यात लावूया, पाऊण डबा घेऊया. हां, म्हणजे मग असे हलवता येतात आपल्याला, असे असे करून लावता येतात त्याच्यातच. आणि 2 वेळा लागतील याच्यात, म्हणजे अर्धा किलोमध्ये 3 डबे होतात थोडक्यात असे. चला ठेवलं हे असंच काढून, समोर दिसेल असं ठेवायचं. आता आपण याच्यामध्ये काय काय घालणार, तर माझ्याकडे ही तयार फोडणी असते, तुम्हाला माहिती आहे. ही बघा तयार फोडणी. हो, दूध बोलता बोलता बंद करायचं राहूनच गेलो, समोर उभी आहे. तर तयार फोडणी आहे ना, तर तयार फोडणीमध्ये शेंगदाणे आहेत, ह्याच्यात मी काही कढीपत्ता घातला नाही, ते तोंडात येतंय म्हणून. तर आता शेंगदाणे आणि तेल असं मस्त, आ हा हा हा, सुंदर. ओके, आता यामध्ये मी घालणार आहे थोडी हळद, थोडंसं तिखट, जास्त तिखट नाही करायचं, ज्यांना जसं हवंय तसं. थोडा हिंग कच्चा, मीठ, मीठ, आणि अलीकडे तुमचं बघून बघून तुम्ही म्हणता म्हणून म्हणून साखर साखर बस. आणि एक वस्तू घालायची आपल्याला, सिक्रेट रेसिपी, मेथकूट. मेथकूट बस, मस्त फर्स्ट क्लास. आता हे आपण जरासं हे बघा, हे सगळं असं मिक्स केलंय. याच्यामध्ये मिसळणाचा डबा खाली काढून ठेवू, म्हणजे इथला पसारा जरा कमी होईल. आणि असे फक्त यामध्ये असे हलवायचे. तुम्ही म्हणाल की पोहे बघितले नाहीत तुम्ही, आता ताजे ताजे नवीन नवीन आणले. तर आता हे जे आहेत हे असं मिक्स केलं आणि आता आपण असं करून लावायचं आणि उद्यापासून खायला घ्यायचे. 2 दिवसात संपतात एवढा डबा भरून. येता जाता खाल्ले जातात तो. चविष्ट पौष्टिक पोटभरीचं. दुपारी 4 वाजता खूपच हौस असेल तर फरसाणा घालून खावं, कांदा टोमॅटो घालून खायचं असेल तर मूड असेल तर कांदा टोमॅटो कोथिंबीर घालून खा, दडप्या पोह्यासारखं. अजून जरा हलवूया. आणि आपल्याकडे फोडणी आहे, जर का वाटलं आपल्याला की फोडणी कमी झाली तर आपल्याकडे फोडणी आहे, तयार फोडणी. थोडी फोडणी कमी झाली तर घालू आपण. आता माझ्याकडे तयार फोडणी आहेच ना, तर घालू. ठीक आहे, बस चिक्कार झाली. तयार फोडणी, तयार फोडणी, आवडीची ग बाई तयार फोडणी. बस. तर अशा पद्धतीने आपलं 2 मिनिट्स नाश्ता तयार आहे पोह्याचा. चुरमुरे आत्ता गरम गरम विकायला आले तर उरलेली फोडणी त्याला घालून हच्चित अवलक्की तसं हच्चित चुरमुरी करून टाकू. म्हणजे चुरमुऱ्याला फक्त थोडंसं तिखट, मीठ, थोडं साखर, मेथकूट आणि हे फोडणी तयार. कच्चं तेल पण खूप छान लागतं बरं का. कशाला? चुरमुऱ्याला फार सुरेख लागतं.
हच्चीत अवलक्कीसारखं हच्चीत चुरमुरे. हे बघा झालं बास. आता हे उद्या खायचे. तो उद्याला सगळं हे असं पिवळं धमक्क दिसतं, कारण की सगळं तेल एकमेका पोह्याला लागतं जास्त. आता हे असे दिसतात म्हणून लगेच पोह्याला तेल घालू नका. तुमच्यापैकी पण खूप जण आता हे सगळं करून खायला शिकले. सोपं सोपं मी दाखवत असते, फार काय अवघड अवघड मी करत नाही, एवढं एवढंच करायचं. चला पोहे आणि भडंग. आलाच नाही तो चुरमुरेवाला. आवरला का नाही?
हा, आवरले बघा, या.
झाला, गेली ऑर्डर गेली.
हा, गेली बघा ऑर्डर सगळं गेले.
काका छान झालं, बरं झालं बाई.
ऑर्डर. तुमचा आशीर्वाद.
मी <laughs> गडबडीनं गडबडीनं खर्च.
काय की त्या गडबडीना गडबडीना मैत्रिणी एक जण आल्या, करून दिल्या त्या, लाटून दिल्या, मग लाटून दिल्या बघा.
मग मैत्री मैत्री ह्यालाच तर म्हणायची. बरं झालं घ्या.
आता चपाती करते, बसा तुम्ही बी जेवा आता.
करा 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 करा, बसा बसा. आज आंबे किती छान आले होते हो.
छान आलते बघा आज 200 रुपये ना आंबे आहे बघा तिथं.
कुठं हे? होय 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 होय, आंबा छान आहे.
तिथं हा तेच बघा, 200 रुपये ना बघा. हा
परवा हाच आंबा त्यानं मला 250 दिला.
हा, आज मी 250 ना म्हणालता, तिथे 300 ना दिला पलीकडं. <laughs> रुपये दिल्यावर गप घातला आणि सोडला.
नाही, तो काय म्हणत नाही, अजिबात काय म्हणत नाही.
होय, काय म्हटला नाही. हा छान, त्यांना 300 न दिला की त्यांना देऊ दे.
देतोय छान आंबे आणि एकही खराब नसतोय आंबा.
आणि एक त्या टेम्पोला होता त्यांनाच नेते. त्यांचा धंदा आहे, त्यांनी बोलणारच बघा. आपण कशाला घेतात व्यवस्थित, आपण मी काय बोल, होय मी काय विचारलं नाही, नाही सांगतच नाही.
नाही नाही, हे बघा, त्या बाबतीत आपण काय पडायचं, आपल्याला किती दिलं ते दिलं, आपण कुणाला सांगायचं नाही. आणि हा कुठला गाऊन घातलाय तुम्ही?
आणि परवा तुम्ही आणा आणा म्हटल्यावर
कुठलं बघूया ते कोडणी काढा बघूया डिझाईन.
बोडणी काय बघा छान.
अगं बाई छान आहे की. ते मध्ये तुम्ही ते पटण कोडोनीला गेला तिथलं तेच आहे काय?
हा तेच नाही आणलंय बघा.
हां मस्त आहे, मॉडर्न.
हा तेच आहे. छान. <laughs> मग तुम्ही राहताय म्हटल्यावर मी राहील नको.
राहिलं तर पाहिजे तर.
<laughs> हा तुम सांगा की.
मस्त मस्त, छान छान छान. तुम्हाला गंमत सांगायची म्हणजे आमच्या बायका मला विचारतात, तुम्ही डबा का घेता, तुम्ही बाहेरचं का जेवता, ते चांगलं नसतंय, ते पाम तेल असतंय.
हा बाय ते ते हा हा
जरा द्या बरं खणखणीत उत्तर बायकांना.
काय द्यायचं सांगा.
हां
माझं सगळं घरगुती आहे बघा, चांगलं कसं आहे बघा तुम्ही.
मग बघा की एवढं छान, बघा की काय लोक पण बोलतात ना बायकांना की नाही खर्च करायला नको खरंच.
आमचं जेवण एकदा खाऊन बघा म्हणावं त्यांना. खरं नको. 10 रुपयाचं वस्तू 5 रुपयाला मागतात.
आणि खर्च नको करायला, आता सुख लावून घ्यावं नाही त्यांना, ते सुनेनं यावं, आजारपणात करावं.
नाही यावं करावं.
आता तुम्ही किती जण तुमच्याकडे आजारपणात लोक डबे घेतात?
डबा घेतात आणि सांगितलेल्या टाइमला आम्ही देतो.
हां, आणि तेवढा 8 दिवस, 15 दिवस, महिनाभर घेतात की नाही?
होय महिनाभर होय घेतात, कायम घेणारी घेतात.
किती जण येतात तुमच्याकडे डबा घेतात आणि काका जाऊन देऊन येतात.
येतात. होय होय होय.
हां काय मला कळत नाही, बायकांना सुख लावून घ्यायला नको.
अंगाला. त्या निमित्ताने हसून खेळून माणूस बोलतंय, करतंय.
बोलतोय. होय.
हं, काय ते लोकांच्या डोक्यात बसलेलं असते, मला बायकांच्या खरंच कळत नाही.
खरं घरचं सगळं असंच.
अहो, माणूस चांगलंच करतोय हो, उगाचच काय.
होय, आपण आपल्या घरच्यासारखंच की हो.
उलट तुम्हाला गंमत माहिती आहे काय, ते मोठी मोठी हॉटेल्स असतात की नाही, त्या हॉटेल्समध्ये महिन्या महिन्या दोन दोन महिन्याची मसाले तयार करून मोठ्या मोठ्या फ्रीजमध्ये ठेवलेले असतात.
हम्म. हा, ते काय उपयोग आहे. होय, ठेवलेलं असतंय. डीप फ्रीजला ठेवलेलं असतंय.
तुम्ही म्हणला पालक पनीर की पालक पनीरचा मसाला, आणि ते मसाले सुद्धा त्यांनी स्वतः करत नाहीत, त्यांनी अगदी अक्षरशः काल दाखवलं एकानं, असे बॅरल बॅरल भरून विकत घेतात.
होय होय होय. करत नाही, त्यांनी मागून घेतलेलं असतंय बाहेरून. विकत बघा.
म्हणजे आपण लोणच्याची पाकिटं वगैरे कशी आणतो का नाही, तसं बॅरल बॅरल भरून विकत घेतात आणि फ्रीझरला ठेवतात.
हा, तशी. हम्म.
आणि त्यांनी आणणारे सुद्धा फ्रीज घट्ट करूनच आणलेले असतात, डीप फ्रीजलाच ठेवतात.
डीप फ्रीजनाच येत असणार त्यांचं. होय.
आले बाई काका, आला काय जाऊन देऊन?
हा, काकांचा हिडो करायला लागला तर.
ठीक आहे. तसलं हॉटेलमध्ये, मोठ्या मोठ्या 5 स्टार हॉटेलमध्ये लोक जातात, आवडीनं आनंदाने खातात.
होय, खातात आणि
हं, तिथं एकेका वेळचे 5-5, 10-10 हजार रुपये लोक देतात.
होय होय.
हं, त्याच्याऐवजी महिनाभर असं घरगुती खाल्लं, हां, एक आपल्याला आधार होतोय की नाही.
खाल्लं तर काय होतंय सांगा. बदल पण
आता मी जेव्हा परवा ॲडमिट होते तेव्हा मला सोडून आले <laughs> काका, मला सलाईन लावायला सोडून आले, पुन्हा न्यायला आले, तुम्ही तोवर डबा दिला.
ते. होय होय होय. हा, खरंच की. होय होय होय.
माणसाला आधार होत नाही. सगळ्यांना ते आपली मुलं सुना, सुना मुलं सून करत नाही, मुलं जवळ नाही, एवढे एकच बडबडतात बायका, होय की नाही? ते पाणी गेलं वाटतं ह्याच्यात.
काका
हां, तसं काय, मला तर खरंच बायकांना मी किती सांगते, आणि काय आपण सगळं ठेवूनच जाणार ना इथं, मग एकमेकांना एकमेक देऊन गेलं किती काय बिघडते.
हो हो हो. खरंच.
आवरा आवरा, आता भूक लागली आम्हाला पण, येऊ द्या आमचा पण डबा लवकर लवकर, पण येऊ दे गरम गरम.
डबा पाठवते की लगेच येते डबा. हा, गरम गरम खावा.
आज काय आमरस पण पाहिजे बाबा आम्हाला, करा आमरस चपाती द्या आज आम्हाला.
आमरस करायचं की आता. करून देते देते की देते की.
हां.